नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बघा सकाळची वेळा, रविवारा, इडली तर मी करूक ठेवले. इडली उकडूक 10 मिनिटं लागतात. तशी इडली बरोबर खाऊ बाई चटणी, तर चटणी करूक पण 10 मिनिटं लागतात. त्यासाठी मी घेतले सुक्या खोबरा, डाळवा, मिरची, कोथिंबीर, साखर आणि मीठ. तर आम्ही आता वाटतलंय आणि त्याका देतले तडको. बघा होतली पटकन 10 मिनिटाच्या आत आपली चटणी इडली सोबत खाणारी. या वाटीभर खोबरा घेतलाय, ओला खोबरा. त्याच्यानंतर ह्या डाळव्या, त्याच्यावर मीठ टाकलंय मी. ही मिरची एकच आणि कोथिंबीरीचा तो सीझन चालू आहे त्यामुळे देठ घालायचे. देठात आपल्या भरपूर सारे विटॅमिन आणि मिनरल असतात, डोळ्यांका खूप चांगली. लसणीचे 3 पाकळे, चिमूटभर साखर, फक्त चिमूटभर. डाळवा मगाशी सांगता सांगता पडला. ही बघा, ही चिमूटभर साखर. चटणीत साखर घातली की टेस्ट चांगली येतात. आता हे आम्ही वाटून घेते. हे आम्ही वाटून घेते. आता झाकण शोधूक विसरलंय मी, थोडा लाव बटन लावलंय. आधी सुक्याच वाटतंय मी, कुठलीही वाटप असू दे काय असू दे सुक्याच वाटते. मगे पाणी घालतंय. ह्या बघा थोडासा पाणी. जर दही घालत असाल तर पाण्याचा वापर एकदम कमी करा. आता ही चटणी आपण बारीक अशी वाटून घेऊया. तर ही बघा मस्त आपली वाटून झालेली आहे. आता ह्याका देऊया आपण तडको. त्यासाठी मी छोटंसं टोप घेतलंय. आता इडली तशी 10 मिनिटं होत इली, ती मी आता बाजूक ठेवते आणि त्याच गॅसवर लागलीच हे टोप ठेवते. त्याच्यात घालते मी चमचोभर तेल, तूप कायो घाला तुम्ही. हे बघा चमचोभर तेल घातलंय. त्याच्यानंतर आपली थोडीशी मोहरी, तेल तापान दे नाहीतर मग थंड तेलात ती तडतडाची नाही. थोडीशी मोहरी घातलंय. मग मी छोटो टोप इडलीच्या चटणीकच ठेवते, माका ह्यो बरो पडता, तिथल्या तिथे मी चटणी करते. आपली मोहरी तडतडली, चांगली फुटाक वैया मोहरी, ती बघा फुटली. आणि ह्या घातले मी जिरा.
हे बघा, आता त्याच्यावर लागलीच ही चटणी. जोपर्यंत आपली इडली होतात ही चटणी. आता हय तुमका दही घालूचा तर दही घाला, मी दही नाही घालत आहे. माका अशीच ही चटणी आवडता खाऊक. मी आता ह्या मिक्सरचा भांडा धुवून त्याच्यात घालून घेते. झाली इतकी दाटसर आपली चटणी मस्त. कशी वाटली चटणी ती बघा. बघा लगेच आपल्या नाश्ता बरोबर ही चटणी खाऊक तयार. आता ही चटणी तुम्ही मेंदू वडे, इडली कशासोबतही खाऊ शकता. आता त्याच्यात सगळा टाकलेला मीठ वगैरे साखर, त्यामुळे मी काही टाकत नाही. आता गॅस बंद करते कारण जास्त वेळ ती शिजत द्यायची नसता. आपली चटणी तयार. आता ह्या गरमागरम चटणी सोबत आपण खाऊया इडले. चटणीची रेसिपी तुमका कशी वाटली ही झटपट जराही न थांबता माका कमेंटमध्ये खाली सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की ह्या रेसिपी तुम्ही शेअर कराच आणि एक लाईक ठोकाच हो. धन्यवाद.